तुम्हाला इथे आतमध्ये यायला अलाउडच नाहीये, समजलं का? हा तमाशा तुम्ही शानपणा करायचा नाही मला आता.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
काय? तुमची सेवा करते तर तुम्ही अतिशानपणा करायचं नाही. तमाशा तुम्ही शानपणा करायचं नाही मला आता.
मी काय करेन मॅडम, मी काय करत नाही.
काय? तुमची सेवा करते तर तुम्ही अतिशानपणा करायचं नाही.
महिला हॉस्पिटल सोलापूर म्हणजेच सोलापूरच्या नवीन महिला हॉस्पिटलमध्ये गुरुनानक चौक येथे एका गरोदर महिलेने स्वतःला दाखल केले असता तिला महिला हॉस्पिटलच्या फरशीवर झोपवण्याचा अजब पराक्रम तिथल्या परिचारिकेने केला. सदर गरोदर महिला ही सर्व कळेने पीडित असताना हॉस्पिटलमध्ये दाखल झाली तरी तिला योग्य व्यवस्था न करता फरशीवर झोपवण्यात आले. ही सर्व घटना पाहून परिचारिकेला जेव्हा विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या उलट उत्तरे उद्धटपणे शहाणपणा करता का, तुम्हाला बघायचे का काय करते मी, अशी उत्तरे दिली. सदरील घटना आणि त्याचा विचार करत असताना असं वाटतं की खरंच आपल्या मनात माणुसकी भावना या सगळ्या गोष्टी शिल्लक राहिल्या आहेत का? आणि जर समजा ते राहिले असतील तर मग एक परिचारिका असे अभद्र व्यवहार एखाद्या रुग्णाशी कसं काय करू शकते? सदर घटनेची तक्रार करण्यास गेले असता कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे सोशल मीडियाला या संबंधित जागृतीपर ही पोस्ट करीत आहे.
माचरला आहे. इकडे नवीन सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या आमच्या घरच्यांना डिलिव्हरीसाठी आणलं होतं गुरुवारी 3 वाजता. दुपारी 3 वाजता आणलं की आणि 4 वाजता ॲडमिट करून घेतले. 4 ते सकाळी 6पर्यंत लई त्रास घेतलेत आणि बेडवर पण झोपवले, खाली झोपवले आणि लई त्रास दिले आणि रात्री पण बघितलं नाही, लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. आणि 4-4 डॉक्टर आहेत, सगळे झोपून टाकलेत त्यांनी. आम्ही 3-4 वेळा बोलवलं की येऊन अजून आम्हालाच बोलतात की शानपण करू नका, एवढं सगळं व्हिडिओ काढायचे नाही काय नाही आणि सगळं भाषा पण बरोबर नाही, सगळं कसं पण बोलतात. आणि सकाळी भांडण केल्यावर तेव्हा नेलं ते डिलिव्हरीसाठी, नाहीतर अजून 5-6 तास थांबा म्हणून सांगतो. आता बेबीचं पोझिशन पण बरोबर नाही, आता ICUमध्ये ठेवले आणि तर सगळं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि काय करायचं कळालं नाही आणि फोन केलो पोलीस सरांना, ते सर येऊन आता सगळं व्यवस्थित सोय करून दिलेत आम्हाला.
नमस्कार, मी बसवराज रेवणसिद्ध कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वैद्यकीय शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवा म्हणून काम करत असतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की माचरला हा पेशंट गुरुवारी दुपारी 3 वाजता पेशंटला डिलिव्हरीसाठी घेऊन आलेला आहे. या डिलिव्हरीसाठी घेऊन आले तर त्यांच्या पेशंटला कोणीही लक्ष दिलेले नाही. लक्ष दिले नाही म्हणून ह्यांनीच सांगण्यासाठी गेलात तर ह्यांनाच सांगलं की तुम्ही शानपणा करू नका, तुम्हाला का कोण आत एंट्री झाली आहे. पण पेशंटला एकटाच आत सोडलेले आहेत. पेशंटच्या जवळ कोणी नाही, कुठला डॉक्टर नाही, कुठला स्टाफ नाही. मी एवढंच सांगतो की तुम्ही स्टाफ नसताना आतमध्ये पेशंटला ठेवता कसा? आणि त्याला कळ आली, समजा कळमध्ये जर अचानक डिलिव्हरी झाली तर तुम्ही काय करता? आणि रातभर तसंच ठेवलेलं आहेत, रातभर आतमध्ये एकटीलाच आहेत आणि बाकी सगळे बाहेर झोपलेले आहेत. तर त्यासाठी ते आज सकाळी यांना माचरला यांचा कॉल आला. मी माचरला यांना विचारलं की ते पेशंटला असं असं करत आहेत. मी मॅडमला विचारलं तर आमच्याकडनं चूक झालेली आहे, असं बोलायला नाही पाहिलं होतं, आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे, तरी आमच्या इंगळे मॅडमला सांगून आम्ही योग्य ते त्यांच्यावर कारवाई करतात. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एवढं सांगू इच्छितो की तुम्ही तर इंगळे मॅडमवर योग्य ते कारवाई नाही केलं तर आम्ही आंदोलनाला उतरू.